नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रवीण चव्हाण आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, येणाऱ्या राज्यसेवा 2025च्या मुख्य परीक्षेसाठी the unique अकॅडमीने एक मास्टर क्लास नावाची सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीज अंतर्गत आज आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकची चर्चा करणार आहोत. जसं की आपण आपल्या व्हिडिओवरती स्क्रीनवरती पाहत आहात, आज आपण कोणत्या मुद्द्याची चर्चा करणार आहोत, तर आजचा आपल्या चर्चेचा मुद्दा आहे सामान्य अध्ययन पेपर दुसरा आणि त्यामधला एक महत्त्वाचा घटक आहे आंतरराष्ट्रीय संबंध. आता हा सामान्य अध्ययन पेपर दुसरा जो आहे, खरं तर याच्यामध्ये एकूण 5 घटक आयोगाने सांगितलेले आहेत. त्यातल्या 4 घटकांची जी चर्चा आहे ती आधीच्या एका व्हिडिओमध्ये स्वतंत्रपणे केली गेलेली आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या 5 घटकांपैकी एक महत्त्वाचा घटक आंतरराष्ट्रीय संबंध जो आहे त्याची चर्चा करणार आहोत. सुरुवातीला ते 5 घटक कोणते आहेत मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी इथे मांडतो आणि मग आपण पुन्हा त्या सगळ्या मुद्द्यांची चर्चा करूया. त्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा जो याच्यामधला होता तो कोणता होता, तर त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे राज्यघटनेचा. या 5 घटकांमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. हे कोणते 5 घटक आहेत त्याची आपण सर्वप्रथम चर्चा करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्यातला जो पाचवा घटक आहे आंतरराष्ट्रीय संबंध त्याची चर्चा करणार आहोत. त्यातला जो पहिला घटक होता तो होता राज्यघटना, ज्याला इंग्रजीमध्ये कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलेलं आहे. पहिला घटक हा राज्यघटनेचा आहे. दुसरा घटक जो यामधला आहे तो राजकीय व्यवस्थेचा आहे, इंडियन पॉलिटी किंवा पॉलिटिकल सिस्टम ज्याला म्हटलं जातं, तर त्याचा यामध्ये आपल्याला अभ्यास करणं अपेक्षित आहे. तिसरा यातला जो महत्त्वाचा घटक आयोगाने सांगितलेला आहे तो गव्हर्नन्स म्हणजे कारभार प्रक्रियेशी संबंधित आहे, ज्याला इंग्रजीमध्ये गव्हर्नन्स म्हटलं जातं, त्याला मराठीमध्ये आपण कारभाराची प्रक्रिया असं म्हणूया. चौथा त्यातला जो महत्त्वाचा घटक आयोगाने सांगितलेला आहे तो आहे सोशल जस्टिस म्हणजे सामाजिक न्याय. सामाजिक न्याय, विकास, विकासाच्या वेगवेगळ्या योजना, सरकारला मिळालेलं यश, त्यामधल्या मर्यादा, तर या विविध बाबींची आपल्याला सामाजिक न्याय या घटकामध्ये चर्चा करायची आहे. आणि त्यातला पाचवा जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे आंतरराष्ट्रीय संबंध. या 4 घटकांची चर्चा ऑलरेडी केली गेलेली आहे, ती स्वतंत्र व्हिडिओ त्यासाठी बनवला गेलेला आहे, ज्यामध्ये राज्यघटना, राजकीय व्यवस्था, कारभार प्रक्रिया आणि सामाजिक न्याय याचा उहापोह त्यामध्ये केले गेलेला आहे. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंध हा जो पाचवा महत्त्वाचा घटक आहे त्याची चर्चा करणार आहोत. आता खरं तर आपल्या ह्या सगळ्या चर्चेच्या सोयीसाठी म्हणून आपण या सामान्य अध्ययन पेपर दुसरा आंतरराष्ट्रीय संबंध या घटकामध्ये नेमकं काय काय येतं आणि त्याची आपण कशा पद्धतीने चर्चा करणार आहोत याचे 4 मुद्दे मी आपल्यासमोर मांडलेले आहेत. त्यातला पहिला मुद्दा आहे विषयाचं महत्त्व. आपण यामध्ये हा विषय नेमका का महत्त्वाचा आहे त्याची चर्चा करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा घटक जो आहे तो प्रश्नांची संख्या आणि त्याला किती गुण आयोगाने ह्या प्रश्नांसाठी निर्धारित केलेली आहेत त्याची पण चर्चा आपण करणार आहोत. खरं तर याची आवश्यकता आपल्याला आपल्या प्रिपरेशन STRATEGYमध्ये पडू शकते. तिसरा महत्त्वाचा घटक हा अभ्यासक्रमाचा आहे. हा नेमका अभ्यासक्रम काय आहे, त्यामध्ये कोणकोणते घटक येतात त्याची आपण त्यामध्ये चर्चा करणार आहोत. चौथा मुद्दा आहे जो सर्वच विद्यार्थ्यांना पडलेला नेहमी प्रश्न असतो की याची तयारी नेमकी कशी करायला पाहिजे. तर या चार मुद्द्यांच्या आधारे आपण ही सगळी चर्चा पुढे जाणून घेणार आहोत. तर त्यातला जो पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय का महत्त्वाचा आहे, तर मला वाटतं की जो स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी आहे, जो स्पर्धा परीक्षा देऊ इच्छितो, मग ती UPSCची असो किंवा MPSCची असो, त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय संबंध हा जो घटक आहे तो महत्त्वाचा आणि तो माहिती असायला पाहिजे. त्याचं साधं कारण असं आहे की मुलाखतीमध्ये जेव्हा आपण UPSCच्या मुलाखतीला जातो किंवा आता येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आपण MPSCच्या मुलाखतीला जाऊ, त्या मुलाखतीमध्ये या घडामोडीवरती किंवा या घटकावरती अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता या घडामोडीवरती किंवा घटकांवरती अनेक साधे प्रश्न का विचारले जाऊ शकतात, त्याचं साधं कारण असं आहे की यामध्ये खूप वेगवेगळ्या घडामोडी रोज घडत असतात. तुम्ही गेल्या महिनाभर जर बघितलं असेल तर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून जागतिक राजकारणामध्ये ज्या वेगाने घडामोडी घडत आहेत आणि त्यामध्ये आज एक घडामोड घडली की उद्या दुसरी घडते, परवा तिसरी घडते, सातत्याने या घडामोडीमध्ये आपल्याला बदल होताना दिसतो. त्यामुळे अनेकांची उत्सुकता या निमित्ताने चाळवली जाते की आता काय होणार आहे. आणि जग तुम्ही जर बघितलं तर जागतिकरणानंतर विशेषतः जग हे परस्परावलंबित्व जगामधलं वाढलेलं आहे आणि प्रत्येक देशाचं दुसऱ्या देशांवरचं अवलंबित्व अधिकचं असल्यामुळे दुसऱ्या देशामध्ये ज्या घडामोडी घडतात त्याचा आपल्या देशावरती परिणाम होणं स्वाभाविक असतं. त्यामुळे जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा परीक्षार्थी आहे त्याला मुलाखतीमध्ये या संबंधातले प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचं त्या विषयाकडे बारीक लक्ष आहे की नाही, त्याचं त्याच्याविषयीचा आकलन कसं आहे, त्याला त्या घडामोडीचं विश्लेषण करता येतं का, परस्पर संबंध जोडता येतो का, अशा अनेक माध्यमातून किंवा अशा अनेक अँगल्सनी त्या परीक्षार्थीला ती बाब माहिती आहे का विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे आपल्याला मुलाखतीमध्ये याच्यावरती काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. जेव्हा आपण या परीक्षामध्ये सिलेक्ट होऊन अधिकारी म्हणून काम करणार आहात, मग ते कोणत्याही प्रकारचे अधिकारी म्हणून तुम्ही काम करणार असाल तर अधिकारी या नात्याने तुम्हाला परराष्ट्र धोरणांचे एक सामान्यतः बेसिक अशा स्वरूपाचं आकलन असायला पाहिजे. काही घडामोडी घडत राहतात, त्याच्यामध्ये भारतावरती काय परिणाम होणार आहे की आपली त्यामध्ये कोणती भूमिका असायला पाहिजे याच्याविषयीचं किमान आकलन आपल्याला असणं आवश्यक आहे. त्याचा खरं तर आपल्याला काम करताना फायदा होऊ शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे की सर्वसामान्य नागरिक म्हणून देखील आपल्याला ह्याचं आकलन असायला पाहिजे. तुम्ही परीक्षार्थी काय आयुष्यभर राहणार नाही आहात. तुम्ही परीक्षा देणार, तुमचं सिलेक्शन झालं किंवा दुर्दैवाने नाही झालं, तुम्ही दुसऱ्या फील्डमध्ये यशस्वी झालात, तरी पण आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये कोणत्या घडामोडी घडतात याचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला एक चांगलं आकलन असणं आवश्यक आहे. त्यामुळे हा जो विषय जो मी तुम्हाला म्हणालो की तो का महत्त्वाचा आहे, तर त्याची मला वाटतं तीन कारणं मला महत्त्वाची वाटतात. एक तर मुलाखतीमध्ये आपल्याला त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता UPSCच्या मुलाखती सुरू आहेत, तुम्ही जर बघितलं तर अनेक विद्यार्थ्यांच्या ट्रान्स्क्रिप्टमध्ये तुम्हाला या विषयाचे प्रश्न विचारलेले दिसून येतात. दुसरा मुद्दा, अधिकारी म्हणून पण काम करत असताना आपल्याला त्या गोष्टींचं एक किमान आकलन असणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही UPSCची परीक्षा देत असाल आणि जर तुम्हाला परराष्ट्र सेवेमध्ये जायचं असेल तर अर्थातच याचं तुम्हाला सखोल आकलन असणं अपेक्षित आहे. आणि त्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की सर्वसामान्य नागरिक म्हणून देखील आपल्याला या विषयाचे चांगलं आकलन असायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही परीक्षार्थी असाल तर हे त्यातले तिन्ही मुद्दे तुम्हाला लागू होतात. तुम्ही परीक्षार्थी जरी नसलात तरी त्यातला हा पहिला मुद्दा का होईना तुम्हाला लागू होणार आहे. आणि जर तुम्ही अधिकारी झाला असाल तर त्यातला हा तिसरा मुद्दा आपल्याला महत्त्वाचा वाटू शकतो. त्यामुळे साधारणतः अशा पद्धतीने आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंध या घटकाचं महत्त्व समजून घेत आहे. आता त्यातला जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी जो आपल्या सगळ्यांसमोर मांडला होता तो कोणता होता, तर त्यामध्ये मी असं म्हणालो होतं की आयोगाने या घटकावरती जे प्रश्न विचारले जाणार आहेत त्याचे एक प्रारूप आपल्याला अगोदरच सांगून ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक्सपेक्टेड काय आहे तर एकूण 4 प्रश्न याच्यावरती विचारले जाणार आहेत. तुम्ही जर सामान्य अध्ययन पेपर दुसरा बघितला, ज्याला आपण सामान्यतः GS paper 2 असं म्हणतो, त्यामध्ये 16 प्रश्न जे आहेत ते पॉलिटी, पॉलिटिकल सिस्टम, ते constitution, political system, social justice आणि गव्हर्नन्स. म्हणजे आधी जे 4 पहिल्या स्लाइडवरती मी तुम्हाला जे 4 मुद्दे सांगितले होते, संविधान, राजकीय व्यवस्था, कारभार प्रक्रिया आणि सामाजिक न्याय, या 4 घटकांवरती मिळून 16 प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि आंतरराष्ट्रीय संबंध, ज्याला शॉर्टमध्ये आपण इंटरनॅशनल रिलेशन्स IR असं म्हणूया, त्याच्यावरती 4 प्रश्न विचारले जाणार आहेत. आता या IR घटकावरती जे 4 प्रश्न विचारले जाणार आहेत त्यातल्या 4 प्रश्नांपैकी 2 प्रश्न हे 15 मार्कांसाठी विचारले जाणार आहेत आणि 2 प्रश्न हे 10 मार्कांसाठी विचारले जाणार आहेत. जे प्रश्न 15 मार्कांसाठी विचारले जाणार आहेत त्याची जास्तीची शब्द मर्यादा ही 250 इतकी आहे. जे प्रश्न 10 मार्कांसाठी विचारले जाणार आहेत त्याची शब्द मर्यादा 150 इतकी आहे. म्हणजे तुम्हाला या घटकावरती एकूण 50 मार्कांसाठीचे 4 प्रश्न लिहायचे आहेत. त्यापैकी 30 प्रश्न जे आहेत, 30 मार्क गुण जे आहेत ते 2 प्रश्नांसाठी आहेत आणि 20 गुण जे आहेत ते उरलेल्या 2 प्रश्नांसाठी आहेत. जे 15 मार्कांसाठी 2 प्रश्न लिहायचे आहेत त्याची शब्द मर्यादा 250 इतकी आहे आणि जे 2 प्रश्न तुम्हाला 10 मार्कांसाठी लिहायचे आहेत त्याची शब्दमर्यादा 150 इतकी आहे. आणि आयोगाने आपल्याला ऑलरेडी हा पॅटर्न सांगितला असल्यामुळं या घटकावरती किती प्रश्न विचारले जाणार आहेत तर 4 प्रश्न विचारले जाणार आहेत. तर एकूण 20 प्रश्नांपैकी 4 प्रश्नांचं वेटेज जे आहे ते या घटकाला दिलेलं आपल्याला दिसून येतं. आता हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा समजून घेतल्यानंतर त्याचा नेमका अभ्यासक्रम काय आहे त्याची खरं तर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. आता आयोगाने जो आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे तो मी तुम्हाला इथे समोर मांडलेला दिसतो. त्यातला जो पहिला महत्त्वाचा घटक आहे भारत आणि शेजारील राष्ट्रांचे संबंध. भारत आणि दुसऱ्या शेजारचे जे राष्ट्र आहेत त्यांच्याशी असणारे आपले जे संबंध आहेत त्याला द्विपक्षीय संबंध म्हणजेच इंग्रजीमध्ये बायलॅटरल रिलेशन्स असं म्हटलं जातं. आता भारताच्या शेजारी तुम्ही जर बघितलं तर भारताच्या शेजारी साधारणतः 7 ते 8 देश आहेत, त्याला आपण भारतीय उपखंड म्हणून ओळखतो. तर त्यांचे असणारे आपले संबंध कोणते आहेत तर त्याची चर्चा आपल्याला यामध्ये करणं अपेक्षित आहे. ते संबंध राजकीय स्वरूपाचे असू शकतात, आर्थिक स्वरूपाचे असू शकतात, सामाजिक स्वरूपाचे असू शकतात, व्यापारी असू शकतात, ते लष्करी स्वरूपाचे असू शकतात, ज्याच्यामध्ये त्याचबरोबर लोकांशी असणारा संपर्क ज्याला इंग्रजीमध्ये पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट असं म्हटलं जातं, काही सांस्कृतिक संबंधांचे आयाम असू शकतात. अशा वेगवेगळ्या पातळ्यांवरती आपले आणि शेजारच्या राष्ट्रांचे संबंध कसे आहेत त्याची आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर आपले शेजारच्या राष्ट्रांशी असणारे जे संबंध आहेत त्याच्यामध्ये काही वादाचे मुद्दे डेफिनेटली आहेत. तुम्ही पाकिस्तानचा मुद्दा घेतला, चायनाचा मुद्दा घेतला, बांगलादेशचा मुद्दा घेतला, तर ह्या तिन्ही देशांबरोबर आपले सातत्याने काही ना काहीतरी वाद आहेत. त्यातले बहुतांश वाद हे सीमावाद आहेत. बांगलादेशसारखा देश असेल त्याच्याबरोबर नद्यांच्या पाणी वाटपाचा प्रश्न आहे.
चायनासारख्या देशाचा प्रश्न असेल तर व्यापार युद्धाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर चायनाने भारताच्या भूमीमध्ये केलेली घुसखोरी हा देखील त्यातला महत्त्वाचा वादाचा मुद्दा आहे. त्यामुळे आपण जेव्हा भारत आणि शेजारील राष्ट्रांच्या द्विपक्षीय संबंधांची चर्चा करणार आहोत त्याचबरोबर त्यावेळेला आपल्याला ते संबंध कसे चांगले आहेत आणि त्या संबंधांमध्ये कोणत्या मर्यादा आहेत, कोणते अडथळे आहेत याची पण चर्चा करणं अपेक्षित आणि येणाऱ्या काळामध्ये संबंध कोणत्या दिशेला जाऊ शकतात याची पण त्याच्यामध्ये आपल्याला माहिती घ्यावी लागेल. आयोगाने आपल्याला इथं आवर्जून हा मुद्दा सांगितलेला आहे की भारत आणि शेजारील राष्ट्रांचे संबंध. शेजारील राष्ट्रांमध्ये जसं मी तुम्हाला म्हणालो की भारतीय उपखंडामधली जी बहुतांश राष्ट्र आहेत त्यांची ओळख भारतीय उपखंडाशी निगडीत आहे, तर अशांची आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. तर हा आपल्या सिलेबसमधला पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, भारत आणि शेजारील राष्ट्रांचे संबंध. खरं तर जेव्हा तुम्ही याचा अभ्यास करणार आहात तेव्हा आपल्याला त्याचा अभ्यास कसा करायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपण त्याच्या दोन कॅटेगरीज करू शकतो. एक आहे भारत आणि शेजारील राष्ट्र आणि भारत आणि इतर जे ग्रेट पॉवर्स आपण ज्याला म्हणूया ती. आता भारत आणि शेजारील राष्ट्रामध्ये कोण आलं तर चायना आलं, पाकिस्तान आलं, नेपाळ आला, भूटान आला, बांगलादेश आला, मालदीवसारखा देश येतो, श्रीलंकेसारखा देश येतो आणि अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्ये अफगाणिस्तान आणि म्यानमारचा पण आपण या ठिकाणी संदर्भ घेणार आहोत. पण हे भारत आणि शेजारील राष्ट्रांचे संबंध आहेत. जेव्हा ग्रेट पॉवरचा मुद्दा येतो तर आपल्याला अमेरिकेशी डील करावं लागतं. भारत अमेरिका संबंध आहेत, भारत रशिया संबंध आहेत, भारत चीन संबंध आहेत, भारत जपान संबंध आहेत आणि अगदी गरजेप्रमाणे आपण भारत आफ्रिका आणि भारत दक्षिण अमेरिका या पण संबंधांचा एक ओझरता आढावा घेणं अपेक्षित आहे. जर तुम्ही या परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला भारताच्या शेजारच्या राष्ट्रांसोबतच भारताचे जे इतर मोठ्या राष्ट्रांशी असणारे संबंध आहेत त्याची पण तुम्हाला चर्चा करणं अपेक्षित आहे. हा आपल्या सिलेबसमधला पहिला मुद्दा आहे. दुसरा सिलेबसमधला मुद्दा जो आयोगाने आपल्याला सांगितलेला आहे तो कोणता आहे, तर तुम्ही जर बारकाईने वाचलं तर भारतावरती आणि भारताच्या हितसंबंधांवरती परिणाम करणारे द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक गट आणि करार. आता यामध्ये आपला कशाचा अभ्यास करायचा आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला गटांचा अभ्यास करायचा आहे, ज्याला इंग्रजीमध्ये ग्रुपिंग जसं म्हटलं जातं. दुसरा अभ्यास आपल्याला करारांचा करायचा आहे, ज्याला इंग्रजीमध्ये एग्रीमेंट्स असं म्हटलं जातं. तर आपल्याला कोणत्या गट आणि करारांचा अभ्यास करायचा आहे, तर याच्यामध्ये आपल्याला जागतिक गट आणि करार, प्रादेशिक गट आणि करार, द्विपक्षीय गट आणि कराराचा अभ्यास करायचा आहे. आता वास्तविक पाहता असे अनेक जागतिक गट असू शकतात, अशा अनेक जागतिक करार असू शकतात किंवा असे अनेक प्रादेशिक गट असू शकतात, प्रादेशिक करार असू शकतात. मग त्याचा सगळ्याच आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे का, तर नाही. आपल्याला नेमका कोणता अभ्यास करायचा आहे, तर आपल्याला अशा गटांचा आणि अशा करारांचा अभ्यास करायचा आहे ज्याचा भारतावरती आणि भारतीय हितसंबंधांवरती परिणाम होतो. उदाहरणादाखल जर मी तुम्हाला दिलं तर समजा नाफ्टा नावाचा एक जागतिक प्रादेशिक गट आहे, जागतिक नसून तो प्रादेशिक व्यापार करार आहे. NAFTA, North America Free Trade Area असं ज्याला म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको या तीन देशांचा समावेश होतो. आता खरं तर नाफ्टा हा तो तीन देशांमधला असणारा प्रादेशिक गट आहे किंवा तो प्रादेशिक करार आहे, त्याचा भारतावरती काही परिणाम होत नाही, त्यामुळे आपण त्याचा अभ्यास करणं अपेक्षित नाही. पण आपण जर आसियानचं उदाहरण घेतलं, Association of South East Asian नेशन्स किंवा सार्क सारख्या गटाचं उदाहरण घेतलं, हे जे दोन प्रादेशिक गट आहेत त्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर त्याचा भारतावरती किंवा भारताच्या हितसंबंधावरती आवर्जून परिणाम होतो. म्हणजे या ठिकाणी आपण नाफ्टाचा अभ्यास करणार नाही, मात्र आपण आसियानचा अभ्यास करणार. या ठिकाणी आपण सार्क सारख्या संघटनेचा पण अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आपल्याला इथं सरसकट सर्व जागतिक गट आणि करारांचा अभ्यास करणं अपेक्षित नाही. तर आपल्याला कोणाचा अभ्यास करायचा आहे, तर आपल्याला या ठिकाणी ज्या गटांचा करारांचा भारतावरती आणि भारताच्या हितसंबंधांवरती परिणाम होतो त्याचा अभ्यास करायचा आहे. उदाहरणादाखल मी तुम्हाला सार्क आणि आसियानचं उदाहरण दिलेलं आहे. नाफ्टाचा आपण अभ्यास करणं अपेक्षित नाही. आफ्रिकन युनियन नावाचा पण एक प्रादेशिक गट आहे, त्याचा देखील अभ्यास करणं अपेक्षित नाही. पण एखाद्या वर्षी असं होऊ शकतं की आफ्रिकन युनियन आणि भारत यांच्यामध्ये कोणत्या व्यापारी चर्चा सुरू असतील तर किमान त्या वर्षापुरता का होईना आपण त्याचा अभ्यास करायला पाहिजे. त्यामुळे अगदी आयोगाने आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपल्याला कोणत्या जागतिक गट आणि करारांचा उल्लेख करायचा. त्याची यादी जरी त्यांनी दिलेली नसली तर त्या त्या वर्षामध्ये जे चर्चेमध्ये आहे तर त्याचा तर आपण आवर्जून अभ्यास करणं अपेक्षित आहे. यानंतर ह्या सिलेबसमधला तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो कोणता आहे, तर परत त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे विकसित आणि विकसनशील देशाच्या धोरणाचा भारतावरती आणि परदेशस्थ भारतीयांवरती होणारा परिणाम. आता इथं पण आयोगाने ती गोष्ट आपल्याला फार स्पेसिफिकली सांगितलेली दिसते. आता इथं आपल्याला कोणत्या धोरणांचा अभ्यास करायचा आहे, आपल्याला विकसित आणि विकसनशील देशांच्या धोरणांचा अभ्यास करायचा आहे. आणि त्यातली नेमकी कोणती धोरणं, तर परत त्यांनी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की ज्या धोरणांचा भारतावरती आणि परदेशस्थ भारतीयांवरती परिणाम होतो. आता आपण उदाहरणादाखल जर घेतलं तर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून त्यांनी जे अमेरिकेमध्ये आलेले निर्वासित आहेत, जे बेकायदेशीर मार्गाने आलेले आहेत, तर त्यांच्यावरती कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यातले काही भारतीय लोकांना त्यांनी परत पाठवलेलं आहे. अर्थात हे अमेरिकेचं धोरण आहे, त्याचा भारतावरती परिणाम झाला आहे का, तर तो झाला आहे. कारण का, तर त्यातले काही लोक भारतीय पण होते. त्याचबरोबर अनेक भारतातून अमेरिकेत राहणारे जे लोक आहेत, जे NRI असू शकतात किंवा जे लोक अमेरिकेत राहतात त्यांच्यावरचे डिपेंडंट असू शकतात. तर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून त्यांनी व्हिसा नॉर्म्स हे फार स्ट्रिक्ट केलेले आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये कोणाला परवानगी प्रवेश द्यायचा, कोणाला परवानगी द्यायची प्रवेशासाठी, तर याचे नियम त्यांनी कडक करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचा थेटपणे परिणाम हा भारतीय लोकांवरती होऊ शकतो, ते परदेशस्थ भारतीयांवरती पण होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला अशा धोरणांचा अभ्यास करायचा आहे ज्याचा संबंध भारताशी आहे. किंवा अगदी आपण रशिया युक्रेन उदाहरण जरी घेतलं तर रशिया युक्रेन युद्धाचा भारतीयांवरती परिणाम झालेला आहे का, तर ऑफकोर्स अनेक भारतीय विद्यार्थी जे रशिया युक्रेनमध्ये शिक्षण घेत होते त्यांच्यावरती त्यांचा परिणाम झालेला दिसून येतो. त्याचबरोबर अनेक भारतीय जे त्या ठिकाणी राहतात त्यांच्यावरती त्यांचा परिणाम झाला असेल तर त्याचा देखील आपण या ठिकाणी अभ्यास करणं अपेक्षित आहे. म्हणजे इथं आपल्याला विकसित आणि विकसनशील देशांच्या अशा धोरणांचा अभ्यास करायचा आहे त्याचा भारतावरती किंवा परदेशस्थ भारतीयांवरती परिणाम होतो. आपण तो सरसकट करणं अपेक्षित नाही. जसं दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण तो सरसकट अभ्यास करायचा नाहीये, तसं दुसऱ्या मुद्द्यामध्ये देखील आपण तो सरसकट अभ्यास करायचा नाही. त्यामुळे आपल्याला आयोगाने जी चौकट ठरवून दिलेली आहे त्या चौकटीमध्ये राहूनच आपल्याला त्याचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. आणि खरं तर ही विद्यार्थ्यांच्या फायद्याची किंवा हिताची बाब आहे. आपल्याला सर्व घडामोडींचा अभ्यास करणं अपेक्षित नसून ज्या भारताशी निगडीत आहे तर अशाच घडामोडींचा अभ्यास करायला पाहिजे. त्यानंतर सिलेबसमधला चौथा महत्त्वाचा मुद्दा जो त्यांनी सांगितलेला आहे तो कोणता आहे, तर महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना, त्या संघटनांची संरचना आणि त्यांचं कार्य. तर असा त्यातला पुढचा महत्त्वाचा सिलेबसमधला किंवा अभ्यासक्रमामधला घटक आहे. कोणकोणता, तर महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना, त्याच्या संघटना, त्यांची संरचना काय आहे आणि त्यांचं कार्य काय आहे. आता परत इथं आयोगाने आपल्याला त्या संघटनांची यादी दिलेली नाही. इथं आयोगाने काय सांगितलेलं आहे, महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना. पण जर तुम्ही अभ्यास करत असाल तर अशा कोणत्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना असू शकतात, तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची आंतरराष्ट्रीय संघटना जी आहे ती आहे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ. तर तिचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. त्याचबरोबर आपल्याला जे ब्रेटन वुड्स ट्विन आहेत, वर्ल्ड बँक आणि IMF, त्याचा अभ्यास करावा लागेल, कारण ती महत्त्वाची आंतरराष्ट्रीय संघटना कॅटेगरीमध्ये येते. त्याच्यानंतर येते WTO, world trade organisation, त्याचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनांमध्ये युनो येते, वर्ल्ड बँक, IMF आणि WTO ह्या चार तर येतात. आणि त्याचबरोबर इतर अशा काही प्रादेशिक संघटना आहेत ज्याचा पण अभ्यास आपण थोडा करणं अपेक्षित आहे. उदाहरणादाखल आपण जर गेलो तर त्याच्यामध्ये आपण ब्रिक्सचा अभ्यास करावा लागेल आपल्याला, Brazil, Russia, India, China, South Africa किंवा अलीकडे क्वाडची चर्चा आपल्याला फार होताना दिसते, तर तशा पण काही संघटनांचा अभ्यास करावा लागेल. अर्थात क्वाड ही आंतरराष्ट्रीय संघटना नाही, ब्रिक्स ही आंतरराष्ट्रीय संघटना नाही, तरी पण आपल्याला काही संघटना या नात्याने, काही महत्त्वाच्या संघटना या नात्याने त्याचा अभ्यास करावा लागेल. आंतरराष्ट्रीय संघटना जर आपण फक्त म्हणालो तर युनो येते, वर्ल्ड बँक येते, IMF येते आणि WTO येते. खरं पाहायला गेलं तर युनोची अख्खी एक फॅमिलीच आहे की त्याच्यामध्ये खूप साऱ्या आंतरराष्ट्रीय संघटना येतात. आपण उदाहरणादाखल जर घ्यायला गेलं तर तुम्ही WHO बद्दल ऐकलं असेल, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. आणि साधारणतः 2020ला जेव्हा कोविडचं आगमन झालं तेव्हापासून त्या कोविडला नियंत्रणात आणण्यामागे WHOची फार मोलाची भूमिका राहिलेली आहे. आणि गेल्या 15 दिवसामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेला WHO बाहेर पडायला सांगितलं आणि ते स्वतः त्यांनी त्या करारावरती, त्या निर्णयावरती स्वाक्षरी केलेली आहे. त्यामुळे WHO जी जगातल्या लोकांचं आरोग्य ठीक करण्यासाठी म्हणून काम करते, खरं तर UN फॅमिलीचाच एक पार्ट आहे, पण ती पण एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय संघटना आहे. तर अशा अनेक आंतरराष्ट्रीय संघटना आहेत, त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यांची नेमकी संरचना काय आहे, त्यांचं कार्य काय आहे, असा त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करावा लागेल. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या सगळ्या संघटनांची यादी करावी लागेल आणि एकदा काही संघटनांची यादी तुम्ही केली तर त्याचं जे कार्य आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा सिलेबस समजून घेता येतो. तर आयोगाने आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी एकूण 4 मुद्दे सांगितलेले आहेत. मी परत आपल्या सगळ्यांसाठी ते रिपीट करतो. त्यातला पहिला मुद्दा त्यांनी जो सांगितलेला आहे तो आहे भारत आणि शेजारी राष्ट्रांचे संबंध. मग भारत आणि शेजारी जी राष्ट्र आहेत त्यांचे नेमके संबंध कसे आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्या संबंधांमधले अडथळे कोणते आहेत आणि त्या संबंधांचं भविष्य काय आहे याचा या ठिकाणी अभ्यास करणं अपेक्षित आहे. दुसरा मुद्दा जो यातला सांगितलेला आहे तो आहे भारतावरती आणि भारतीय संबंधांवरती परिणाम करणारे द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक काय तर गट आणि करार. मी आधीच हा मुद्दा सांगितलेला की सगळ्याचा अभ्यास करणं अपेक्षित नसून अशांचाच अभ्यास करायचा ज्याचा भारतावरती परिणाम होऊ शकतो. तिसरा मुद्दा जो त्यातला आहे तो आहे विकसित आणि विकसनशील देशाच्या धोरणाचा भारतावरती आणि परदेशस्थ भारतीयांवरती होणारा परिणाम. मी आत्ताच तुम्हाला त्याचं उदाहरण दिलं होतं. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना, संरक्षण आणि त्यांचे कार्य. तर असं साधारणतः या चार सिलेबसमधल्या मुद्द्यांना आपण समजून घेऊ शकतो. आता जर हे मुद्दे तुम्हाला त्या ठिकाणी समजले असतील तर मग आपल्या सगळ्यांना जो पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे की याची तयारी कशी करायला पाहिजे, तर आपण त्याच्याविषयी थोडंसं बोलू, याची नेमकी तयारी कशी करायला पाहिजे. आता जर मी तसं बारकाईने बघितलं तर GS 2चा जो आपला पेपर आहे, GS 2 250 मार्कांचा पेपर आहे, त्यातले 200 मार्क जे आहेत ते आपल्याला संविधान, कारभार प्रक्रिया, सामाजिक न्याय आणि राजकीय व्यवस्था या चार घटकांसाठी आहेत. आणि त्यातले 50 मार्क जे आहेत ते आपल्याला इंटरनॅशनल रिलेशन याच्यासाठी आहेत. तर ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर सर्वप्रथम तुम्हाला विषयाची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. आता विषयाची पार्श्वभूमी समजून घेणं म्हणजे काय, तर भारत आणि शेजारी राष्ट्रांचा जेव्हा आपण अभ्यास करणार आहोत तर त्याचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला भारताचं परराष्ट्र धोरण म्हणजे काय, भारताच्या परराष्ट्र धोरणातले जे महत्त्वाचे टप्पे आहेत ते नेमके कोणते आहेत, भारताच्या परराष्ट्र धोरणाची महत्त्वाची तत्व कोणती आहेत, त्याचा देखील आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करावा लागेल. त्यामध्ये जसं अलिप्ततावाद चळवळीचं धोरण आहे, पूर्वेकडे पहासारखं धोरण आहे, शेजारील राष्ट्रांना प्राधान्यासारखं धोरण आहे, गुजराल तत्वप्रणाली आहे. तर असे जे महत्त्वाचे माइलस्टोन्स आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. यासाठी आपल्याला भारताच्या परराष्ट्र धोरणाची एक बॅकग्राऊंड, एक व्यापक अर्थाने त्याचं तुम्हाला चांगलं आकलन करून घ्यावं लागेल. जर तुम्हाला त्याचं चांगलं आकलन झालं तर तुम्हाला या घटकावरती जे विचारले जाणारे प्रश्न आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने सोडवता येतील. उदाहरणादाखल घ्यायचं जर आपण झालं तर गेल्या वर्षीपासून भारत आणि पाकिस्तानमध्ये असणारा सिंधू पाणी वाटप करार, तर या कराराची सातत्याने चर्चा होते. हा करार 1960 मध्ये केला गेलेला आहे आणि ह्या कराराला अगदी 65 वर्षांचा कालावधी त्यासाठी होतोय. तर गेल्या 65 वर्षानंतर गेल्या वर्षापासून याची चर्चा आपल्याला सुरू झालेली दिसते. याची चर्चा जरी आज सुरू झालेली असली तर 1960 मध्ये नेमकं काय झालेलं आहे ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी मग त्या विषयाची पार्श्वभूमी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला ह्या विषयांची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. काही वेळेला तुम्हाला याच्यासाठी थोडंसं अतिरिक्त पण वाचावं लागेल, जसं की भारत अमेरिका संबंधाचा अभ्यास करताना, भारत रशिया संबंधाचा अभ्यास करताना किंवा जागतिकरणासारख्या घटनेचा अभ्यास करताना आपल्याला शीतयुद्ध म्हणजे काय नेमकं माहिती असायला पाहिजे. आणि शीतयुद्ध तुम्हाला सिलेबसमध्ये शीतयुद्धाचा उल्लेख जरी केलेला नसला तर तुम्हाला या विषयाचं चांगलं आकलन करण्यासाठी किंवा या विषयावरती विचारल्या गेलेल्या प्रश्नांची चांगली उत्तर देण्यासाठी शीतयुद्धाचं नेमकं आकलन असणं आवश्यक आहे. तर या सगळ्याला मी असं म्हणालो की तुम्हाला या विषयाची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. अर्थात ती कशी समजून घ्यायची तर त्यासाठी तुम्हाला काही ठराविक संदर्भ पुस्तकांचं वाचन करावं लागेल. आता ठराविक संदर्भ पुस्तकांचं वाचन करायचं म्हणजे काय करायचं, तुम्ही NCERTचं पुस्तक वाचू शकता, तुम्ही स्टेट बोर्डचं पुस्तक वाचू शकता, पण ते तुम्हाला एकदाच वाचायचं आहे आणि एकदा तुम्ही वाचले तुम्हाला त्याची बेसिक आयडिया येणार आहे. नंतर बाजारामध्ये उपलब्ध असणारी जी काही पुस्तकं आहेत ती तुम्ही त्यासाठी रेफर करू शकता. अर्थात तुम्हाला या विषयासाठी 50 मार्कांसाठी खूप पुस्तकं वाचण्याची गरज नाही. त्याचं साधं कारण असं आहे की यावरती जी पुस्तकं आहेत ते सातत्याने अद्ययावत असणं आवश्यक आहे. जर ती पुस्तकं अपडेट केलेली नसतील तर तुम्हाला त्यातून फारसं काही आउटपुट मिळणार नाही. मग तुम्ही एकदा का NCERT वाचलेत किंवा एकदा का स्टेट बोर्डचे बुक्स वाचले तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर तुम्ही क्लास नोट्सचा वापर करायला पाहिजे. त्याचबरोबर चालू घडामोडीचं सातत्याने वाचन करत राहायला पाहिजे. जर तुम्ही चालू घडामोडी नोट्स सातत्याने फॉलो करत राहिला, तुम्ही एकदा का बॅकग्राऊंड तुम्हाला कळालं तर तुम्हाला नोट्स आणि चालू घडामोडी रेफर कराव्या लागतील. आता नोट्स कशासाठी, तर ते अद्ययावत असतात, अपडेटेड असतात. चालू घडामोडीमध्ये तिची प्रोसेस कंटिन्यू राहील. The unique अकॅडमीच्या बुलेटिनमध्ये तुम्ही या विषयावरती आंतरराष्ट्रीय संबंधांवर एक वेगळा सेक्शन बघू शकता. त्या त्या महिन्यातल्या सगळ्या घडामोडी त्यामध्ये कंपाईल केलेल्या दिसतात. तर त्याला तुम्हाला कंटिन्युअसली चालू घडामोडींचा टच ठेवावा लागेल आणि बेसिक नोट्स आहेत त्या रेफर कराव्या लागतील. आता 50 मार्कांसाठी आपण संदर्भ पुस्तक वाचायला पाहिजेत का नाहीत, तर हा एक प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पडू शकतो. मी तुम्हाला त्या ठिकाणी एवढंच म्हणेन की तुम्हाला खूप संदर्भ पुस्तक वाचण्याची आवश्यकता नाही, एक बेसिक रेफरन्स तुम्ही वाचू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला साधारणतः तुमचा भर कशावरती द्यायचा आहे, तो नोट्स आणि चालू घडामोडी यांच्यावरती द्यायचा आहे. आणि एवढं सगळं जर तुम्ही करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर लेखनाचा सराव पण करावा लागेल. आपल्याला ही गोष्ट सातत्याने आपल्याला समजून सांगावी लागेल की this exam is all about writing. ही जी परीक्षा आहे ती खरं तर लेखनाची परीक्षा आहे, त्यामुळे तुम्हाला ह्याच्यावरती विचारले गेलेले जे काही प्रश्न आहेत त्याचा उत्तर लेखन सराव खूप चांगल्या पद्धतीने करावा लागेल. आणि जर ह्याचा उत्तर लेखन सराव आपण जर खूप चांगल्या पद्धतीने करू शकलो, त्याच्यावरती तुम्हाला शिक्षकांनी दिलेला फीडबॅक समजून घेऊ शकलो, तर मला वाटतं की तुमच्या उत्तरामध्ये सुधारणा होऊ शकेल. जर तुम्ही या चार गोष्टी खूप व्यवस्थित केल्या तर तुम्हाला 50 पैकी चांगले मार्क्स पडायला हरकत नाही. तर कोणत्या गोष्टी तुम्हाला करायला पाहिजे, जसं मी तुम्हाला म्हणालो की या विषयाची एक ब्रॉड पार्श्वभूमी, एक ब्रॉड बॅकग्राऊंड तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, एक व्यापक पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागेल. त्याचबरोबर तुम्हाला काही ठराविक संदर्भ पुस्तकांचं वाचन करावं लागेल, पण ते एकदाच करायला पाहिजे. त्याच्यानंतर मात्र तुम्हाला वारंवार काय करावं लागतील, नोट्स फॉलो करावे लागतील, चालू घडामोडींचं आकलन पण त्या ठिकाणी ठेवावं लागेल. ते युनिक अकॅडमीचं बुलेटिनसारखं मॅगझिन तुम्ही रेफर करू शकता. काही Current अफेअर्सचे व्हिडिओज आपण अपलोड करतो ते देखील तुम्ही त्यासाठी रेफर करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, उत्तर लेखनाचा सराव करावा लागेल. आणि उत्तर लेखनाचा सराव केल्यानंतर तुम्हाला ती उत्तरं तपासून पण घ्यावी लागतील. हे जर तुम्ही सगळं केलं तर मला वाटतं की तुम्हाला हे 50 मार्क ज्या टॉपिकला दिलेले आहेत त्याच्या म्हणजे 50 पैकी खूप चांगले मार्क्स त्या ठिकाणी मिळवता येतील. ज्यावेळेला या परीक्षेची किंवा ह्या पॅटर्नची पहिली मुख्य परीक्षा होईल त्यावेळेला त्या प्रश्नांची डिफिकल्टी लेवल काय असेल, त्या प्रश्न कितपत सखोल विचारले जाऊ शकतील याची आपल्याला साधारण कल्पना येऊ शकेल. आत्ता आपल्यासाठी याच्यासाठी जो पर्याय उपलब्ध आहे तो UPSCच्या प्रश्नांचा आहे. आणि UPSCचे प्रश्न जर तुम्ही बघितलेत तर बेसिक स्वरूपाचे ते कमी असतात, साधारण अप्लाइड स्वरूपाचे असतात. त्याच्यामध्ये थोडं आपल्याला आपलं आकलन टाकून आपली समज नमूद करून तुम्हाला तिथे ते मुद्दे स्पष्ट करणं अपेक्षित आहे. परंतु जर तशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले नाही तर साधारणतः बेसिक स्वरूपाचे प्रश्न आपल्याला ह्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तुम्ही जर दैनिक अकॅडमीचे क्लास नोट्स बघितले, त्यातले काही व्हिडिओज बघितले तर तुम्हाला बेसिक स्वरूपाच्या प्रश्नांची उत्तरं तर खूप चांगल्या पद्धतीने लिहिता येतील. त्याचबरोबर त्याच्यातले जे अप्लाइड एरियाज आहेत त्याच्यावरती जे उपयोजित प्रश्न आहेत तर त्याचे पण उत्तर तुम्हाला खूप चांगली त्या निमित्ताने लिहिता येणार आहे. तर या अशा पद्धतीने आपण हा सगळा अभ्यासक्रम आहे तो समजून घेऊ शकतो. एकदा का तुम्हाला हा अभ्यासक्रम समजला तर मला वाटतं की तुम्हाला ह्या विषयाची तयारी करणं तितकंसं अवघड जाणार नाही. सो मला वाटतं की आजच्या लेक्चरमध्ये आपण जे आपल्यासाठी मॅन्डेट ठरवलं होतं ते आपल्याला सगळ्यांना आता लक्षात आलेलं आहे. The unique अकॅडमीच्या मास्टर क्लास सिरीजमध्ये अशा अनेक वेगवेगळ्या विषयांची माहिती आपण करून घेणार आहोत. अशा अनेक विषयांचे आपल्याला जे काही अभ्यासक्रम आयोगाने दिलेले आहे, पेपर 1, 2, 3, 4, essay optional, तर या सगळ्यांचं एक किमान अभ्यासक्रम काय आहे, त्याची सगळी तयारी कशी करायला पाहिजे, या सगळ्यांची माहिती आपण ह्या मास्टर क्लासच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्याच्यातला आपला आंतरराष्ट्रीय संबंध हा घटक आपण आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेला आहे. Thank you all very much.